मित्रांनो welcome back to new vlog.
आणि मैत्रिणींनो, तर आज आहे सॅटरडे आणि ह्याच्या एक्झॅक्टली नेक्स्ट सॅटरडेला आहे आमच्या राजेंचा बड्डे बड्डे बड्डे.
Birthday.
तर आता त्याला गिफ्ट हवं आहे माझ्याकडून एक छानशी बॅग, जी तो ऑफिससाठी पण यूज करू शकतो किंवा आम्ही कुठे फिरायला गेलो तर आमचं सगळ्यांचं सामान तो घेऊ शकतो, म्हणजे मी फ्री राहीन.
जे गबस, त्यासाठी ऑलरेडी एक बॅग आहे, मोठी बॅग आहे, सिक्स्टी फाय लिटरची कॅपॅसिटीची मी घेतलेली आहे.
<laughs>
तिच्यातून मी हमाल म्हणून घेऊन जातो. ती बॅग असते पाठीला आणि दुसरी बॅग असते छातीला आणि त्यात अजून तिसरी बॅग पण असते. दोन बॅग बस नाही होत मॅडमला, तरी ती तिसरी बॅग घेते. पण माझी
तीन बॅगा कधी घेतल्यास तू? काही बोलतोय, काही बोलतोय.
गेल्या गणपतीचा व्हिडिओ मला जर भेटला ना, मी तुम्हाला पाठवतो, इकडे टाकेन मी, बहुतेक तर नसेल तेव्हा तो ब्लॉग चॅनल तर नव्हताच, पण हां भरकटतो आहे.
हा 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 नसणारच आहे. ठीक आहे, आपण विषयापासून भरकटतोय आता. हा,
तर माझी ऑलरेडी बॅग खूप खराब झालेली, तर हिने मला विचारलं की पुढच्या आठवड्यासाठी तुला मी बड्डेसाठी काय हे करू, गिफ्ट घेऊ.
गिफ्ट घेऊ.
तर मी बोललो की मला एक तर पहिली तर बॅग हवी आहे. तर मग आता आम्ही बॅग घ्यायला चाललो आहे.
येस,
तर दोन शॉपमध्ये आम्ही जाणार आहे. दोन शॉप, हां सॉरी,
सगळं तूच बोलणार आहेस का? विसरून जातोय हा.
गिफ्ट हा देणार आहे ना, ते हिच्या तोंडातूनच आहे का बाबा.
हा, एक मिनिट.
गाणं चालू आहे मॅडमच्या आमच्या.
हा हा तर सगळ्यात पहिलं तर आम्ही जातो आहे, ह्याला एक डीमार्टमध्ये कुठेतरी बॅग आवडलेली.
हां बघितलेली मी, तर बघूया तीच जर सापडली तर मी घेईन.
हां, तर बघितलेली, आता मला माहीत नाही डीमार्टमध्ये कुठली बॅग भेटेल, तर तो ती एक बॅग घेणार बघणार आहे आणि दुसरं मिस्टर डी I वायमध्ये जाणार आहे.
हां
सो तिकडे लास्ट टाइम मी गेलेलो तर भरपूर बॅग्स होत्या, छान होत्या.
गेलेलो. हां हां हात दुखायला लागला.
<laughs> हां, छान असतात.
तिकडे बॅग चांगल्या असतात. हा ॲक्च्युली मला मी बघितलं होतं. मला ॲक्च्युली तीन कप्पेवाली हवी आहे, नॉर्मली दोन कप्प्याची भेटते, पण मला असं एक्स्ट्रा सामान असतं आपलं, तर ती ठेवण्यासाठी म्हणून हवी आहे.
येस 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 एक्स्ट्रा सामान असतं माझं जे हा कॅरी करतो. <laughs> तसं बघूया बघूया.
चला मग बघूया बघूया पटापट पटापट की कशी आहे. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करा.
येस, सबस्क्राईब करा. तोतला सेट is back.
हां चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करा आणि ब्लॉग संपूर्ण बघा.
<laughs> आणि संपूर्ण बघा. तर आता आम्ही जातोय, पण आधी पेटपूजा करायची, मला भूक लागली आहे. सो ॲज मी काहीतरी खाईन आणि मग आम्ही पुढे जाऊ.
बघूया. Done, bye. तर फायनली आता डीमार्टला पोचलो आहे. बघूया इकडे बॅग भेटते का आपल्या आवडीची, नाहीतर मग इकडून mister D I Y.
D I Y पहिल्यांदा करेक्ट बोललाय हा मिस्टर डी I Y.
हां नाही तर मला डी वाय I S येतं, काय माहिती.
काय आलं?
बघूया काय पाहिजे.
काय देऊ?
एवढं दिलं तरी पण नाही आहे. बडीशेप घेतली आहे, येता येता आम्हाला शेवपुरी काय खाल्ली, बिनकामाची बडीशेप घेऊन आली आहे मॅडम.
<laughs> बिनकामाची.
चला पटापट आतमध्ये जाऊया आणि बघूया काय आहे का.
आता ते आता काय दिसेल ते मागायचं. हां हां हां
हा आहे बॅक सेक्शन, हा आहे बघ.
मला असं वाटतं तू चुकीच्या ठिकाणी आणलेला आहेस.
का काय झालं?
या साईडला बघ.
अरे तिला बॉल दिसतोय. मला पाहिजे आहे तीन खणावाली बॅग.
हां घेऊया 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 हां घेऊया हां घेऊया. बाबू जड आहे हा, जड आहे, जड आहे, जड आहे.
तर आता आहे का? तिला एक आहेत, अमेरिकन टुरिस्टरला आहेत.
जड आहे ना? हा घेऊया हा?
अजून दुसऱ्या कुठल्या आहेत का बघूया, त्याला भेटते का. पण या मॅडम फ्री झाल्या पाहिजे.
चालेल हा? फाईन
ओय, काय कशाला आले तुम्ही दोघी? हां,
का हा घेऊया?
ए येडी ए,
हा घेऊया? नको, आतील हा छोटासा बॉल आवडलाय.
पण डॅडाला बॅग घ्यायची होती.
घेऊ रे.
हां
हो ना.
शाणे, चल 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 चल.
हां चल चल, फायनली आता बॅग घेतोय.
अरे हां, आता ही जी इकडे बाई अमेरिकन टुरिस्टरवाली आहे ना, ही हिच्यामध्ये तीन कान आहेत.
हां ओके.
तर बघूया एकदा ती आहे किंवा खाली कुठली असेल तर बघावी लागेल एकदा, त्याच्यामध्ये बघूया. काय घेतला ना आता?
Surprise surprise.
ए बाबा, मला बॅग घ्यायची आहे, तुला नाही घ्यायची आहे, मला बॅग घ्यायची आहे मला. काय ग,
अरे ती काहीही घेते, काहीही उठसूट.
उचल वांगडी. आता मी ह्याच्यामधली बघितली, ही अमेरिकन टुरिस्टरची होती ना, ही चांगली आहे. आणि तिकडे सफारीची जी आहे ना एंडिंगला, ती चांगली आहे, पण ती थोडी लोंबकळल्यासारखी होते.
मी अशी रँक लावू का?
ही वाली, ही बघ, ही एक चांगली आहे. ही कुठे गेली ती? हां, ही बघ, ही, हां हीच, ही एक चांगली आहे पण.
हीच हीच बघितलेली. चल, ही एक मला आवडली, ही एक. त्याच्यानंतर
आणि ती अमेरिकन टुरिस्टरवाली सगळ्यात फर्स्ट वाल, फर्स्टवरती ठेव.
हां ही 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 फर्स्ट.
हां. पण let see, मी विचार करतोय की मी आता डी वाय आयमध्ये जाऊन बघतो की कसं आहे, तिकडच्या बॅग कशा आहेत, क्वालिटी मला जी हवी आहे तशी भेटली तर मग ती घेईन, नाही तर मग इकडे येऊन ही घेईन, बघूया. तर मित्रांनो फायनली पोचलो मिस्टर डी आय वायला. तर बघूया इकडे तरी बॅग भेटते का. मॅडम दुसरा तमाशा चालू होणार आहे.
इथे दुसरा तमाशा चालू होणार आहे.
चला चला चलो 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 चलो. इकडचा बॅक सेक्शन जरा मला चांगला वाटतोय, डिसेंट वाटतोय, बघूया. हा ना, इकडचं जरा चांगला आहे, बघूया कुठली बॅग आवडते मला, घेतो पटापट पटापट.
हम्म, छान वाटतंय.
आणि मग घरी गेल्यावरती तुम्हाला अनबॉक्सिंग करून दाखवतो कोणती बॅग घेतली आणि ती कशी आहे, किंवा घेतलीच नाही, है ना.
असं तू करू शकतोस, मला पूर्ण गॅरंटी आहे त्याची.
हां ते तर आहे, बघूया. काय झालं, काय चाललं?
काय चाललंय तुझं? हे दोन पाहिजेत. ओके.
हां ही बघ, ही मला ही आवडलेली बॅग, मस्त अशी छान आहे, घालून बघतो कशी वाटते.
आणि डाडाला? ओके. हम्म, छान आहे.
पण ह्याच्यामध्ये जास्त कप्पे नाही आहेत, ह्या लोकांनी असं फालतूगिरी केली दाखवतो तुम्हाला. बघा, असं वाटेल तुम्हाला हा कप्पा आहे, असं तोतिया बनवायचं काम केलं इकडे असं. या बाजूला इकडे हा वरून मोठा कंपार्टमेंट आहे,
ओके.
हा बघा, हा वाला. आणि मागे जो आहे ना तो लॅपटॉप ठेवायचा आहे.
तू मला सांग, हां, तुला नक्की कुठली बॅग हवी आहे?
मी विचार करतो कुठली घेऊ, ही घेऊ का अमेरिकन टुरिस्टरवाली घेऊ.
मला वाटतं ती अमेरिकन टुरिस्टवाली घे,
ती ड्युरेबिलिटीसाठी जरा चांगली असेल, पण ही लुकवाईज मस्त आहे, मला खूप आवडली.
चांगली वाटते ना. हम्म. मग ही घे ना, लुकवाय देवा, हा मला का कन्फ्यूज करतोय?
पण ती पण चांगलीच आहे ना.
आणि हे बघ हिचं काय चालू आहे, हे दोघं का मला सतवतात असे? चल, घेतलं घेतलं. ए जिराफ, हे बघ जिराफ.
घेतलं ना.
अरे हत्ती, हा बघ हत्ती.
हत्ती हत्ती अबा हत्ती.
अय्या हत्ती आहे.
पण घेतलं ना, तुला हवं ते.
घेतलं ना तुला आता. चल घेऊया. हे बघ इथे किती खेळणी आहेत.
चल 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 चल. मग
अय्या अबं जिराफ, खरंच जिराफ आहे.
बडीशेप दे, बडीशेप दे आम्हाला, बडीशेप दे, बडी बडीशेप दे, बडी.
अरे बडीशेप दे, बडीशेप दे, काय चाललं तुझं?
मग गप्पा बस.
नाही, तू डोकं फिरवलंस माझं.
काय करतेस तू? काय फिरवलं मी डोकं? मी काय डोकं फिरवलं?
दोन तास, दोन पण नाही, आपण आठला निघालेलो.
हां
आठला निघाला, तू आला अकरा वाजता.
हां मग
तीन तास फक्त एका बॅगसाठी, ते पण तू D I D I Y मध्ये तीन वेळा राऊंड मारला.
हां मग काय झालं? बाबा वेळ लागतो आम्हाला. आम्हाला क मुलांना कपडे घ्यायला जरी वेळ नाही लागला तरी आम्हाला वेळ लागतो. आम्हाला बॅग घ्यायला वेळ लागतो, आम्हाला शूज घ्यायला वेळ लागतो. आमचा आमचा टाईमसुद्धा असतो. आम्हाला बाईक मेंटेनन क मेंटेनन्स जी असते ती करण्यासाठी, तिला सर्व्हिस करण्यासाठी, तिला आंघोळ घालण्यासाठी वेळ लागतो लागतो.
आता बस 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 बस, इतकं लेक्चर द्यायची गरज नव्हती.
हां हां मग तू का चालू केला शाणी?
चालू केलं म्हणजे काय, मला उगाच इरिटेट झालं इकडे.
जाऊ दे, गप्पा बस.
मला कशाला घेऊन गेला बा? तुला तीच बॅग आवडलेली ना?
हां आता मी जेवायला बसलोय. भात, कढी आणि पापड.
कढी नाहीये ती, पिठी आहे, कुळथाची पिठी.
आम पिठी आहे, सॉरी पिठी, कुर्ताची पिठी आणि कोळथाची पिठी, कोळथाची पिठी बोललोय मी.
कुत हा हा,
होतं माझं स्लिप ऑफ टंग कधीतरी.
कधीतरी नाही तर रोजचं झालंय.
गप्प बस. ते होतं माझं. आता काय म्हणलं, माझी जीभ जड आहे तर मी काय करणार त्याच्यामध्ये. मी जेवतो आणि मग तुम्हाला बॅग दाखवतो की बॅग कशी आणली आणि कशी आहे. मला जाम आवडली, जाम आवडली. पण मला डबल फेरी झाली, मला डीमार्टला परत जावं लागलं, डीमार्टवरून परत डी आय वायला यावं लागलं.
हम्म.
ते का झालं ते मी सांगतो.
पेट्रोल जास्त आहे ना आमच्याकडे.
हां ते मी सांगतो तुम्हाला. आधी जेवतो मग बोलतो.
हो हो,
तर मित्रांनो आपलं जेवण झालेलं आहे आणि ही बघा आपली बॅग. मी ॲक्च्युली गेलेलो, आम्ही डी डीमार्टमध्ये आधी गेलो, तिकडे आम्ही अमेरिकन टुरिस्टरची बॅग बघितली. त्यानंतर आम्ही मिस्टर डी आय वायमध्ये गेलो, तिकडे ही बॅग बघितली. नंतर मग मला असं झालं की आपण अमेरिकन, हां कन्फ्यूज झालो की आपण अमेरिकन टुरिस्टर घ्यायला पाहिजे, कारण तिच्यामध्ये अशी तीन खणं होती आणि मला तशी बॅग हवी होती की जिच्यामध्ये सामान वगैरे जास्त राहील.
कन्फ्यूज आत्मा.
मग मी ही बॅग ठेवली आणि परत डीमार्टमध्ये गेलो आणि तिकडे ती बघितली क्वालिटी अमेरिकन टुरिस्टरची, तर दोन हजारमध्ये जी क्वालिटी मला पाहिजे होती तशी ती भेटली नाही, मग त्यामुळे मी परत आलो, ही बॅग घेतली.
<laughs>
ही आहे तेराशे रुपयाची बॅग, ती मी तुम्हाला दाखवतो. ह्याच्यामध्ये मी जसं तुम्हाला सांगितलं, हा वाला जो कप्पा आहे हा असाच काही कामाचा नाही, डिझाईन म्हणून तो दिला आहे, एवढासाच कप्पा आहे.
तो काही कामाचा नाही आहे.
हा जो कप्पा आहे हा हा मेन कंपार्टमेंट आहे, हा फुल एकदम आतपर्यंत डीपमध्ये आहे.
ओके, हां,
आणि त्यानंतर हा जो आहे, हां दे दे मग मला दे.
इथे ते माझ्याकडेच आहे.
आणि हा जो आहे हा मेन कंपार्टमेंट आहे जो आपल्या कामाचा आहे. इकडे मस्त आपला ऑफिसचा लॅपटॉप जाईल, हां पूर्ण ओपन होतं.
हा, ए हे पूर्ण मस्त ओपन होतं रे.
आणि इकडे थोडीशी अशी जागा आहे, इकडे असं वगैरे ठेवायला किंवा काही तुमच्या I DS वगैरे असतील ते ठेवण्यासाठी इकडे स्पेस दिलेला आहे. बस, फक्त एक गडबड केली आहे मी.
काय
इकडे आहे ना पासवर्ड प्रोटेक्शन आहे आणि मी त्या लोकांना पासवर्ड नाही विचारला काय आहे. आता मला उद्या परत जावं लागेल.
तीच काम आहे तुझ्याकडे.
पण हां आहे आहे ना. ओ बाबा घाल घाल, हां ती घाल आता, ती घाल. काय नाही करू शकत, आपल्या घरी लहान बाळ असेल तर आपण काही नाही करू शकत.
<laughs> आणि ते लहान बाळ जर असं असेल तर तुम्ही काहीच नाही करू शकत.
हां काहीच नाही करू शकत. हां
शेमूड
शेमूड आलं बघ आधी, शेमडे शेमडे शेमूड आलं.
लगेच तिला सर्दी होते. तुझ्यामुळे झाली सर्दी, तू घेऊन आलास.
मी कुठे घेऊन आलो? हां ॲक्च्युली हे दिसतं तुम्हाला, हे बघा.
हो.
मी या आठवड्यामध्ये पूर्ण आठवडा असा आजारी होतो, मला ताप आलेला. आता ताप गेला आहे पण तो ताप असा फुटतो आहे. माझ्या जिभेला फोड आलेले आहेत, इकडे असं होट फाटलंय.
हम्म.
तुमच्याकडे औषध काय असेल तर मला कमेंटमध्ये सांगा प्लीज, रिक्वेस्ट.
माझ्याकडे एकदम जालीम उपाय आहे.
कसला
या माणसाने थंड पाणी पिणं बंद करावं, फ्रीजचं पाणी.
गबस, ते नाही होत आमच्याने, ते नाही होत, ते नाही होत आमच्याने.
मग त्याला तर सर्दी होणारच.
तुम्हाला बॅग कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. आणि उद्याचा काय प्लॅन आहे मॅडम?
थांबा सांगते.
उद्याचा उद्याचा प्लॅन.
उद्याचा प्लॅन असा आहे. आता बघा, शनिवारी स्वप्नीलचा बर्थडे आहे, म्हणजे मला एकच दिवस भेटतो त्याला छान प्रिपेअर करायला. तर स्वप्नीलचं उद्या ग्रूमिंग सेशन आहे.
अच्छा
ते काय असेल ते बघायचं असेल तर उद्याचा व्हिडिओ नक्की पहा.
ओके, नक्की पहा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंटमध्ये आम्हाला सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करा.
हां,
आपण भेटू उद्याच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
तोपर्यंत बाय बाय.